ऐन कडक उन्हाळ्याच्या दिवसात महावितरणचा भोंगळ कारभार सुरू आहे. वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेने महावितरणच्या दोडामार्ग येथील कार्यालयाला धडक देत अनेक प्रश्नांचा भडीमार करत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यावेळी युवासेना तालुका प्रमुख मदन राणे, संदेश राणे, सिद्धेश कासार, अल्विन लोबो, प्रदीप सावंत, निखिल कुबल, गणेश धुरी, शुभंकर देसाई आदी युवासेना पदाधिकारी उपस्थित होते. Pratik Rane, Konkan live breaking, Dodamarg.
तीन वेळा हे केल्यावर लाईटच येत नाही. दुसऱ्या दिवशी दहा अकरा वाजेपर्यंत लाईट.
तीन वेळा ट्रायल घेतल्यानंतर आता हे तुम्ही सासोली आम्हाला पत्र दिलं सहाय्यक अभियंता माझ्या, म्हणजे हा एरिया माझा सासोलीपासून वेर्डीपर्यंत आणि इथून
मग दुसरं.
आता तुमचं दोडामार्गचे तुम चार तुमच्याच
आपला चार्ज माझ्याकडेच आहे, पण हे सासोलीचा विषय झाला ना, म्हणून मी तुम्हाला विचारलं.
हम्म. हम्म.
इकडे पण सर.
कुणाल कट्ट्याचं जर मेन्शन केलं असतात ना, तर मी तिथून त्या साहेबांना
नाही केलंय ना मेन्शन साहेब, कोंदळ वगैरे सगळं मेन्शन आहे ना.
पूर्णच आहे.
आणि मेन्शन करायचं ऑल ओव्हर साहेब तालुका पकडला ना, दोडामार्ग तालुक्यातला प्रश्न आहे.
सर तसं नाही म्हणत आहे मी, इथं सहाय्यक अभियान उपकार्यकारी अभियंता.
नाही बदलूया.
चल.
गेले काही दिवस दोडामार्ग तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये तसेच शहरी भागामध्ये वारंवार होत असणाऱ्या जी वीज खंडित होत आहे त्याच्याबद्दल आम्ही आज आपले कार्यकारी अभियंता आहेत त्यांना निवेदन देण्यासाठी युवा सेनेच्या वतीने आम्ही इकडे आलो. या कडक उन्हाळ्याच्या दिवसात वीज महावितरण जे खातं आहे त्या महावितरण खात्याचा हा खेळखंडोबा चालला असं आम्हाला वाटतं. आणि विजेचा लपंडाव रात्री बारा मध्यरात्री बारा वाजल्यापासून ते सकाळपर्यंत ही लाईट कायमच यांचं कनेक्शन तोडलं जातं आणि त्याचा जो फटका आहे तो आमचे सर्व मोठे ज्येष्ठ नागरिक आहेत, तसेच हार्टचे पेशंट आहेत, बी पीचे पेशंट आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना याचा फटका बसतो. तसेच दिवसा रात्री यांचा जो विजेचा लपंडाव चालू आहे त्याचा फटका आपल्या तालुक्यातील व्यापारी वर्ग आहेत, सरकारी कार्यालय आहेत, सरकारी कार्यालयामधली जी कामं आहेत ती कामं याच्यामुळे खोळंबलेली आहेत. तर ह्या सर्व ज्या परिस्थिती आहे ही परिस्थिती या लवकरात लवकर यांची सुधारावी, अन्यथा आम्ही या महावितरणच्या ऑफिसला सर्व युवासेनेच्या वतीने घेराव घालणार आहोत असं निवेदन आम्ही या याला दिलेलं आहे.